कोगनोळीसह परिसरातील नागरिकांना डिजिटल बँकिंगची दूरदृष्टी देणाऱ्या व्हिजन कोऑपरेटिव्ह सोसायटी कोगनोळीचे मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड केले आहे का?
नाही. तर मग अजूनही का आपण केले नाही? प्ले स्टोअरमध्ये जा आणि हे मोबाईल ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करून घ्या. यामुळे आपल्याला खाते शिल्लक तपासता येईल, व्यवहार इतिहास तपासता येईल, ऑनलाईन फंड ट्रान्सफर करता येईल, ठेवी व कर्जाची माहिती सहजरित्या मिळवता येईल. आणि म्हणून आमचा स्कॅनर आणि लिंक जरूर पहा आणि ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा.
चला तर मग व्हिजन परिवारात सहभागी होण्यासाठी हे ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करा. Vision cooperative society, Kognoli.
नमस्कार, आपण पाहताय जनमत news channel. Friend circle ward number 1 मधील सुनील माने यांच्या मार्गदर्शनाखाली सैन्यात भरती झालेल्या तरुण व तरुणींचा सत्कार. कोगनोळी येथील वार्ड नंबर 1 मधील फ्रेंड सर्कलच्या वतीने सैन्य दलात व वायू दलात भरती झालेल्या युवक युवतींचा सत्कार नुकताच करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीत कुमार भटकर, सौ अर्चना माने व विठ्ठल kolekar आदी होते. यावेळी भारतीय वायुदलात निवड झाल्याबद्दल कुमारी निशिता महाबल कगुडे यांचा सत्कार सौ अर्चना माने यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तसेच कुमार गौरव गजानन सुतार व तेजस तानाजी माने यांनी भारतीय सैन्य दलात निवड झाल्याबद्दल व प्रशिक्षण पूर्ण करून आल्याबद्दल कुमार पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य सुनील माने व शकरू करनुरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश पोवार, तौशिफ मुल्ला, सचिन बेरड, दिनकर माने, दिलावर भैरवाडे, दत्ता हंचिनाळे, कुमार भटकर, महाबल कगुडे, रवी माळगे, शकील नाईकवाडे, धोंडीराम माने, विठ्ठल माने, हरी माने, निलेश माने, हर्षद माने, निकेश सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.